नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण या व्हिडिओचा टॉपिकच तेवढा महत्त्वाचा आहे. खरंच खूप विचार करण्यासारखा टॉपिक आहे. कमेंट्समध्ये विचारलं जातं आहे मित्रांनो की शेळीपालन खरंच परवडतं का किंवा पुरतं आहे का? तर तुमच्या मनात प्रश्न असेल की नेमकी या व्हिडिओमध्ये आता हे काय उत्तर देणार आहे, किंवा तुम्ही देखील आता स्थिर बसले असाल की नेमकी काय सांगितलं जाईल बाबा या विषयावरती, या मुद्द्यावरती. परवडेल म्हणतील की न परवडेल म्हणतील की लॉसमध्ये जातो आहे असं म्हणणार. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने माझा अनुभव तुम्हाला शेअर करील किंवा शेळीपालन खऱ्या अर्थाने परवडतं की नाही परवडतं, परवडतं तर का परवडतं, नाही परवडतं तर काय परवडत नाही, याविषयी सविस्तरपणे माहिती किंवा चर्चा ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत करणार आहे किंवा तुम्हाला यावरती थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, शेळीपालन परवडतं का हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे? परवडत जर नसतं तर केलं कशाला असतं, किंवा इतक्या मोठ्या प्रमाणावरती केलं जातं आहे, मग याच्यातून आपल्याला काय कळतं आहे? परवडत जर नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती हा व्यवसाय केला गेला असता का? याच प्रश्नामध्ये याचं उत्तर दडलेलं आहे. आता तुम्हाला डिसाईड करायचं आहे की शेळीपालन खरंच परवडतं आहे का? गावागावामध्ये आपण पाहतोय कळपाच्या कळप शेळ्या लोक वळत आहे किंवा आता आधुनिक पद्धतीने शेळीपालन चालू केले बंदिस्त पद्धतीने. आणि इथेच खूप मोठी दुविधा आहे मित्रांनो. जे आधुनिक पद्धतीने शेळीपालन केलं जाते तिथे फक्त पद्धत आधुनिक वापरली जाते, नॉलेज नाही, किंवा एक ट्रेंड म्हणून ट्रेंड वापरला जातो आहे, आधुनिक ट्रेंड. तिथे जे आधुनिक क्रिया तिथे केली गेली पाहिजे ती खऱ्या अर्थाने केली जाते का? तर नाही. किंवा जे आधुनिकीकरण तुम्ही वैचारिकदृष्ट्या केलेलं आहे, आधुनिक शेळीपालन करायचं आहे म्हणजे बंदिस्त, संपूर्ण बंदिस्त शेळीपालन, परंतु तुम्ही ती आधुनिक विचारसरणी तिथे वापरलेली का? ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आजकाल कोणी उठतंय बिना अनुभवाचं किंवा यूट्यूबला व्हिडिओ पाहतं आहे आणि कसलाही अनुभव न घेता डायरेक्ट 20-30 शेळ्या आणतं आणि एक छोटंसं पत्राचं कूट तयार करतं आणि त्याला कंपाऊंड मारून तिथे शेळ्या ठेवतो. नियोजन काहीच माहीत नाही, माहिती कुठून घेतलेली? फक्त यूट्यूबवरून. मित्रांनो, याच्यावरून शेळीपालन पुरेपूर समजते का? तर नाही समजत. यूट्यूबवर तुम्ही फक्त थेरॉटिकली ते शिकताय, प्रॅक्टिकली शिकत नाही आहे. तुम्ही फक्त आपल्या डोळ्यांनी पाहताय, हाताने करून पाहत नाही. ही इथे एक मोठी समस्या आहे. तुम्ही आधुनिक शेळीपालन करताय तर आधुनिक पद्धतीने त्याचा वापर कसा केला गेला पाहिजे. तुम्ही 10 शेडवर चक्कर मारलेला आहे का बंदिस्त, किंवा 10 जणांना विचारलेलं आहे का की बाबा हो तुम्ही शेळीपालन करताय आधुनिक बंदिस्त पद्धतीने, हे तुम्हाला परवडतंय का, किंवा कशा पद्धतीने तुम्ही करताय, तुम्ही नोट्स लिहिले का? तर उत्तर सहजासहजी येतं की नाही, आम्ही फक्त यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले. मित्रांनो, व्हिडिओ पाहून काहीच होत नाही. असं नाही की काहीच होत नाही म्हणून. थेरॉटिकल नॉलेज मिळतं, एक आयडिया मिळते, एक वाट दिसते, पण ते वाटेवरती तुम्हाला चालायचं आहे. फक्त ती वाट दिसली म्हणून डायरेक्ट त्याच्यावरती बिगर चपलीच उतरायचं आहे का? नाही, त्यात काटेसुद्धा असू शकतात. तुम्ही जर त्या वाटेवरती उतरले आणि बॅटरी लावून पाहिलं तर त्या वाटेवर तुम्हाला काटे दिसतील, इचू काटे ते दिसतील. काय कसा रस्ता आहे, सटकता रस्ता आहे का, चिखलाचा रस्ता आहे का चांगला रस्ता आहे, तो दिसेल. मग तुम्हाला त्याच्यावरती विचार करून चालावं लागेल. फक्त व्हिडिओ पाहून शेळीपालन करणं हे चुकीचं आहे, पुरेपूर चुकीचं आहे. तुम्हाला व्हिडिओमधून अनुभव मिळतो, एक शिकवण मिळते, एक थेरॉटिकल नॉलेज मिळतं की कशा कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, एक आयडिया मिळते. ते तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकल शिकवत नाही, ते तुम्हाला स्वतः करून पाहावं लागेल. आजकालची विचारसरणी मित्रांनो, ते शेळ्या आणून कोंडणे, थोडासा भुसा इकडून तिकडून गोळा करणे आणि बस त्याच्यावरती शेळीपालन करणे. मित्रांनो, शेळ्या सुधारतच नाही ना. तुम्ही जर डायरेक्ट शेळ्या आणून तिथे बंदिस्त केल्या, त्यांना फक्त भुसा देताय, पाणी देताय, कसं सुधारण? तुम्ही ते बंदिस्त शेळ्या आणलेल्या आहे का? किंवा तुमच्या शेळ्या तिथे कोंडल्या आहे त्या कुठून आणल्या? कोणाच्या बंदिस्त शेडमधून आणलेल्या आहे की कोणाच्या फिरस्ती गटामधून किंवा फिरस्ती कळपामधून आणलेले आहे? तुम्ही जर फिरस्ती कळपामधून आणलेल्या शेळ्या डायरेक्ट बंदिस्त केल्या तर त्या अजिबात सुधारू शकत नाही, त्या खराब होतील आणि परिणामी मरून जातील. परंतु तुमच्या शेळ्या सुधारणार नाही, शेळीपालन सेट होणार नाही. तुम्हाला बंदी शेळीपालन करायचं आहे, सगळ्यात पहिले अनुभव घ्यावा लागेल, 10 शेळीवर चक्कर मारावं लागेल. नाही चक्कर मारता आला, फोन करून त्या व्यक्तीसोबत संपर्क करावा लागेल, त्याच्याकडून माहिती घ्यावी लागेल. यूट्यूबवरती व्हिडिओ पाहणं हे गरजेचंच आहे, ते पण करावं लागेल. त्यासोबतच चाऱ्याची लागवड वगैरे कशी करावी, कशी नाही, शेळ्या कुठून आणाव्या. बंदी शेळीपालन करायचं शेळ्या शेडमधून आणायला पाहिजे, जिथं बंदी शेळीपालन आहे तिथूनच शेळ्या आणल्या गेल्या पाहिजे. तुम्ही फिरस्ती शेळ्या आणून बंदिस्त करू शकत नाही, ते तुमचा लॉस होणार. हा जो अनुभव आहे मित्रांनो, हा पुरेपूर घेतल्याशिवाय शेळीपालन करणं चुकीचं आहे.
जर कदाचित तुम्हाला काहीच अनुभव नाही, तुम्हाला शेळीपालन करायचं आहे, तर असं नाही की तुम्ही लगेच शेळ्या आणू नका. आणा, 4-5 शेळ्या आणा. कारण 4-5 शेळ्या ज्या आहे त्याचं नियोजन करणं अतिशय सोपं आहे. तुम्ही सोप्या पद्धतीने एक 2-1 तास घेऊन फिरले सकाळी, शेळ्या जोगल्या, संध्याकाळी 2-1 तास घेऊन फिरले, शेळ्या जोगल्या. परंतु तुम्ही जर 30, 25, 30 शेळ्या घेऊन येताय तर तुम्ही कुठे फिरणार आहे? इतका आता सध्या इतके बांध बांधे राहिलेच नाही आहे की तुम्ही इतक्या मोठ्या शेळ्याचा कळप फिरू शकता आणि ते फिरून जगू शकता, त्यांना जोगू शकता. तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, तुम्ही सुरुवात जी करायची मित्रांनो शेळीपालनाची ती 4 ते 5 शेळ्यापासूनच करा. 5 शेळ्याच्यावर एकही शेळी घेऊ नका, कारण गुंतवणूक कमी असते आणि लॉस झाला तरी काही त्याचा फटका बसत नाही. परंतु 30 शेळ्या जर लॉसमध्ये गेल्या, मेल्या, फार्म लॉसमध्ये गेला तर तुम्हाला तो झटका सहन होणार नाही. तुम्हाला त्यातून जास्त लॉस होऊ नये किंवा अनुभवातून शिकायला मिळतं मित्रांनो, ते अनुभव घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी शेळ्यापासून शेळीपालन सुरू करायचं आहे. आता शेळीपालन सुरू केलं आहे, केल्या केल्याच आपला प्रॉफिट भेटतो का? तर नाही भेटत मित्रांनो. केल्या केल्या प्रॉफिट नाही भेटत. 1-2 वर्ष त्याला द्यावे लागतात, त्यातलेच पैसे त्याच्यामध्ये गुंतवावे लागतात. तुम्ही जर त्यातले पैसे जर इतर ठिकाणी वापरायला लागले, चैनीची वस्तू घ्यायला लागले तर नाही पुरणार. त्या शेळ्या कमी कमी होतील. ज्या मादी शेळ्या आहे किंवा मदर ॲनिमल आहे ते म्हातारे होत चाललं आणि तुमचे करडातून पैसे आले तुम्ही इतर ठिकाणी गुंतवणूक करशाल. परंतु त्यातले जर त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर जसं जसं तुमच्या मदर ज्या गोट आहे तो म्हातारा होत चालला आणि तुम्ही त्या पैशाने नवीन जो यंगेस्ट मदर लॉट आहे तो घेऊ शकता किंवा नवीन शेळी तुम्ही खरेदी करू शकता. तिच्याऐवजी तिला बदलून तुम्ही नवीन शेळी तिथे खरेदी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही शेळीपालन स्टेबल करू शकता, वाढवू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो शिकायला आपल्याला मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने शिकूनच आपण शेळीपालन जे आहे ते अनुभवातून शिकलं पाहिजे आणि पुढे चालत गेलं पाहिजे. आणि व्हिडिओतून मित्रांनो व्हिडिओ पाहणंसुद्धा गरजेचं आहे, कारण व्हिडिओतून अशी माहिती मिळते, अशी माहिती तुम्हाला कोणीच देऊ शकत नाही. ठीक आहे. तर मित्रांनो म्हणत नाही की तुम्ही सबस्क्राईबच करा, तुम्ही या व्हिडिओ लाईकच करा, असं म्हणणार नाही. कारण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही स्वतः लाईक करणार आहात. तुम्हाला जर माहिती माहितीपूर्ण वाटत असेल, गरजेची वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करशाल की बाबा नको, अशी महत्त्वाची माहिती पुन्हा चुकायला नको किंवा महत्त्वाची माहिती आपल्याकडून हुकायला नको, म्हणून सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ नवीन आपल्याला रोज मिळत राहतील, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे मित्रांनो, तुम्ही ते स्वतः विचार करून करू शकता. तर मित्रांनो शेळीपालन खरंच परवडतं का? मन लावून करणाऱ्याला प्रत्येक व्यवसाय परवडत असतो. ही गोष्ट मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर खरंच 100% त्या शेळीपालनाला देताय, त्याच्यावरती लक्ष देताय, मेहनतीने करताय, आवड आणि मित्रांनो सावड ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आवड आणि सावड काढून त्यांना वेळ देताय तर ती तुम्हाला नक्की वर घेऊन जाणार आहे, ती तुम्हाला कधीच लॉस होऊन देणार नाही.
तेव्हाच तुमचा बिझनेस हा सेट होईल आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला प्रॉफिट होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला. आशा करतो तुम्हाला खरंच महत्त्वाची माहिती मिळाली असेल. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. धन्यवाद.